नमस्कार. 195 ते 205 याच समर्थांनी साधना कशी करावी, साधना रत कसं राहायचं, त्या निर्गुण परमात्म्याला कसं जाणायचं, त्याच्याशी कसं एकरूप राहायचं आणि आपल्या जीवनाचं धन्य कसं करून घ्यायचं, कसं सतत विभक्त नसावे तरच भक्त म्हणावे असं राहायचं, कसं युजे युंजती योगा, आपला जीव कसा परमात्म्याशी एकरूप करायचा आणि योगरूप होऊन राहायचं, कसं प्रत्येक हृदयाच्या ठोकळांनी प्रत्येक श्वासागणित भगवंताशी समर्पित राहायचं, ते सांगितलेलं आहे आणि आपल्या जीवनात ते अत्यंत आवश्यक आहे. चला बघूया. बसे हृदयी देवतो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा, सदा संचला येतना जात काही, तया विण कोठे रिता ठाव नाही. की हा जो परमात्मा आहे, अशी या विश्वातली परविश्वातली अशी कोणतीच जागा नाही की तिथे तो नाही, रिता ठाव नाही. त्याच्यापासून तो अशी एकही जागा नाही की जी रिकामी आहे. सगळीकडे सगळ्या ठिकाणी परमात्मा भरलेलाच आहे. या हृदयामध्ये जो देव आहे तो नभापेक्षा जास्ती व्यापक आहे, पूर्ण आकाशापेक्षा व्यापक आहे. आकाशासारखा सध्या तुम्हाला उदाहरण देतोय की आकाशासारखा व्यापक आहे, पण त्याच्यापेक्षा पलीकडे, त्याच्यापेक्षा जास्त व्यापक आहे. सदा संचला येतना जात काय, सदा तो संचलेला, सर्वत्र तो आहेच आहे. तो येतोय आणि चालला असं नाही. श्रीकृष्णाचा अवतार झाला आणि मग तो निघून गेला असं नाही आहे. श्रीकृष्ण आहेच आहे, परमात्मा आहेच आहे, राम आहेच आहे. आपली जी दैवी शक्ती आहे ती आहेच आहे. तुम्ही जे म्हणाल ते सद्गुरूंची शक्ती आहेच आहे. परब्रह्मतत्व तर 14 प्रकारे जो सांगितलेला आहे, ओम एकाक्षरम ब्रह्म, शून्याच्या शून्यातीत आहे, अगणितातीत आहे, अगणितच्या पलीकडे तो सर्वत्र आहेच आहे. एका ठिकाणी त्यांनी सांगितलं की ही वस्तू भरली आहे, त्याच्यापेक्षा जास्त परमात्मा भरला आहे आणि तिथून तो ओतप्रोत वाहून राहिलेला आहे. सदा संचला, नेहमी करता आहे तो, येतो आणि जातो असं काही नाही. तर या विण कोठे रिता ठाव नाही की इथे बऱ्याचशा गोष्टी जन्मत आहेत, त्यांचं जीवन सुरू आहे, मरतायत वगैरे असं सगळं एका क्षणी सुरू आहे परमात्माच्या अंगावर सगळं काही, आणि तरी त्यापासून तो अलिप्त आहे आणि तो सगळ्या गोष्टींच्या पलीकडे आहे. 196. नभी वावरे जा अणुरेणू काही, जो अणुरेणू काही म्हणजे नभात आहे, अणुरेणूंमध्ये आहे, ॲटममध्ये आहे, मॉलिक्युल्समध्ये आहे. रिता ठावया राघवे वीण नाही, तया पाहता पाहता तोची झाले, तेथे लक्ष आलक्ष आलक्ष सर्वही बुडाले. 196 की नभात सर्वत्र आहे, अणुत आहे, रेणूत आहे, ॲटममध्ये आहे, मॉलिक्युल्समध्ये आहे, सर्व गुण सगळ्या गुणांमध्ये आहे. रिता ठावया राघवी विण, या अशी अशी जागा एकही रिकामी नाही की जिथे रामचंद्र नाही आहे. तर ह्या पाहता पाहता तो जी झाले, त्याला बघता बघता आपण त्याच्याशी एकरूप होऊन गेलो. तिथे लक्ष आलक्ष सर्वही बुडाले. तिथे आपलं सगळं लक्ष आलक्ष सगळंच्या सगळं तिथेच बुडून गेलं. सगळं बुडालं. आपली समजा ती जशी बाहुली आहे कशाची, मिठाची, ती समुद्रात बुडल्यावर त्याच्याशी एकरूप होऊन जाते. तसं आपलं होऊन जातं मग. आणि तसं व्हायला पण पाहिजे. आणि हा अनुभव सर्वांनी घ्यायलाच पाहिजे असं ते म्हणतायत. 197 आता. नभा सारिके रूप रूप या राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्त पोटी पुरेना. 197. नभासारखं त्याचं रूप आहे. आणि काही आणा काही घेऊन जा, काही आलं काही गेलं, आणि आपल्या मनात काही विचार आले आपण निर्विचारी झालो म्हणजे चिंतिता, तर काही आणलं तर आपण सुखी होऊ, काही गेलं तर आपण सुखी होऊ. काही समजा गोष्टी असल्या का नसल्या का, या गोष्टींची चिंता राहिली का, त्या गोष्टींचा विचार केला काय, तर भगवंताचा विचार केला तर आपल्याला भगवत प्राप्त होईल. या सगळ्या गोष्टींच्या खरं तर पलीकडे आहे. त्याचा नभासारखं रूप आहे. मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, की आपण मनात विचार केला, आलं काय गेलं काय, आणि सगळे जे मनात विचार आले वगैरे, किंवा आपण मनात विचार आणले काय वगैरे, तर त्या भवाचं सगळंच्या सगळं चिंता तुटून जाते जर का आपण भगवंताशी नभासारखे रूप त्याच्याशी आपण एकरूप झालो. आणि त्याच्याशी एकरूप झाल्यावर तया पाहता देहबुद्धी उरेना. आज एका विमानतळाजवळ, एका इंडस्ट्रियल एरियाजवळ आहे, त्यामुळे असा आवाज विमानाचा. हां, तया पाहता देहबुद्धी उरेना, की त्याला बघितल्यावर आपली देहबुद्धीच तुटून जाते. काय आलं काय गेलं काय, हे आणा ते आणा, असं करा तसं करा वगैरे काही उरत नाही आपल्या मनामध्ये. ह्या गोष्टी घडलेल्या सांगतात की एकदा एक आजी खूप आजारी होत्या, तर त्यांचा जो छोटासा जो श्रीकृष्ण होता, श्रीकृष्णाची मूर्ती म्हणा म्हणजे साध्या शब्दांमध्ये, जा रे त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला घेऊन येते, त्या अशा म्हणायच्या, वाह माझा श्रीकृष्ण, असं ते म्हणायचे, आणणार आहे. मग तिला आणलं, नाही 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 आत्ता माझा अंत नाही, फक्त मी झोपते म्हणाले. 100 वर्षाचे वगैरे होते का, 92 वर्षाचे होते. आणि नंतर मग संध्याकाळी ते उठल्या वगैरे सगळे व्यवस्थित काम केलं, तरतरीत एकदम. इतकं सुंदर जीवन असायचं त्या काळी की एकदम तरी अगदी ऑर्गॅनिक फूड ते खाल्ल्यामुळे त्यांचं सगळं आणि व्यवस्थित जीवन जगल्यामुळे जबरदस्त एकदम.
तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना. की त्याला बघितल्यावर आपली देहबुद्धी मावळून जाते आणि आपली आर्तता जी असते भगवंताला भेटायची ती अगदी खरं तर आर्त जिज्ञासू अर्थार्थी हे सगळे असतात, ते सगळं पूर्णपणे तो शांत होऊन जातो. आणि खरं पाहिलं तर कितीही आर्तता केली, कितीही काय केलं तरी शेवटी देवा तुला जेव्हा मला दर्शन द्यायचं तेव्हाच ते होईल असं म्हटलं. ते दुर्गा सप्तशतीमध्ये जसं आहे, खूप साधना केली, खूप हे केलं, तरीही आपल्याला जोपर्यंत कळत नाही निश्चयाने की अरे बाबा भगवंत आहेच आहे, आपण शोधतो चुकीच्या जागी, आपण जर का या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे गेलो तर आपल्याला भगवंत आहेच आहे आपल्याला लक्षात येईल. 198 आता नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नस आहे, दुजे विण जो तोची तो हा स्वभाव आहे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. 198 या पूर्ण नभात, पूर्ण सर्व सृष्टीमध्ये तो परमात्मा भरलेला आणि त्या रघुनायकाला आपण कोणाची उपमा पण देऊ शकत नाही. दुजे विण जो तोची तो हा स्वभाव आहे की तो दुसरा नाहीच आहे, त्याचा स्वभाव तो एकच आहे आणि तो इतका व्यापक आहे की त्याला आपण काय म्हणणार आहे, त्याचं काही आपण त्याला उदाहरणच देऊ शकत नाही. <clears throat> जसं एका राजाला त्याचे प्राईम मिनिस्टरने विचारलं की महाराज आज कोई प्रश्न है क्या, तर ते म्हणाले की तुम्हाला काही प्रश्न आहे का? म्हणतात हो, <clears throat> की पूर्ण पृथ्वी तलावरचा जो राजा आहे त्याच्यात आणि देवामध्ये काय फरक आहे? तर तो म्हणाला की खूपच सोपं आहे, जर का तुम्ही तुमच्या राज्यामधनं कोणाला बाहेर हाकलायचं असेल तर तुम्ही बॅनिश करू शकता, हाकलू शकता, त्याला आपल्या देशोधडीला लावू शकता, देशाच्या म्हणजे आपल्या तुमच्या राज्याच्या बाहेर हाकलू शकता तुम्ही. पण देव तसं करू शकत नाही, कारण की देवाच्या <laughs> राज्याला सीमाच नाही आहे. उपमान असं आहे. तुझे विण जो तोची तो हा स्वभाव तया व्यापकी व्यर्थ कैसे म्हणावे. तो इतका व्यापक आहे की व्यर्थ काय आपण गप्पा करणार आहे, काय बोलणार आहे, खूपच व्यापक आहे. त्याच्याशी आपण एकरूप झालो तर आपलं मॅग्नानिमस माइंड, आपण एकदम ब्रॉड माइंडेड होऊन जाऊ. अरे अशा प्रकारे देव राहू शकतो, काय देवाची लीला आहे. काही जणांना मी बघता हे बोलताना बघितलं, अरे काय देवाची लीला आहे बघा, तिकडे मुलं खेळतात आहे, इकडे काय काय सुरू आहे, तिकडे काय काय सुरू आहे, हे करतो कसं आम्हाला कळतच नाही, अजूनही त्याची लीला कळलीच नाही. ठीक आहे. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तिथे तर्क संपर्क तोही नस आहे. अतिगूढ ते दृश्य तात्काळ सोपे, दुजे विण जे गुण स्वामी प्रतापे. 199. ते अत्यंत जीर्ण शीर्ण विस्तीर्ण रूप आहे. म्हणजे एकदा कोणीतरी कापडाची त्याला उदाहरण दिलं होतं, पण कापड ओढलं ओढलं तर विस्तीर्ण झालं, विरळ झालं, मग तुटलं, नंतर मग गेलं कुठे?
तसंच हे पूर्ण तुम्ही बघा ना, पृथ्वी सॉलिड लिक्विड गॅसेस वगैरे स्टेट, पृथ्वी एकदम जड आहे, मग पाणी, मग वायू, मग समजा सूर्याची जी प्लाझ्मा स्टेट आणि त्याच्या पलीकडे मग आकाश. आकाशसुद्धा एक तत्व आहे, त्याच्याही ते जीर्ण शीर्ण झाला त्याच्याही पलीकडे जे आहे ते परमात्मा आहे. तिथे तर्क संपर्क तोही नसा. आपला तर्कही नाही चालत आणि संपर्कही चालत नाही तिथे. रामा या इथे उभा राहा, आपला संपर्क म्हणजे <laughs> आपण अशा प्रकारे म्हणतो ना, संपर्क तोही नसा आहे. तिथे आपले तर्कही चालत नाही की राम असा असेल तसा असेल वगैरे, काही तर्क वगैरे नाही. तर्कातीत आहे, संपर्कातीत आहे, अतीत त्याच्या पलीकडे आहे. त्याला सहनच होत नाही कोणते आरोप केल्यावर. एखाद्या मुलाला मागच्या असं पण म्हटलं ना की आरोप केला की तू असाच आहे, तू तसाच आहे, अरे देवा तू निर्गुणच आहेस, मग तो सगुणात दिसतो, तू सगुणच आहे, मग तो निर्गुण दिसतो. मग त्याला म्हटलं तू असाच आहे, त्याला तसं ते काही नाही, त्याच्या पलीकडे आहे तो, काही तर्क चालत नाही. अतिगूढ ते दृश्य तत्काळ सोपे, दुजे म्हणजे खूण स्वामी प्रताप. की अतिगूढ आहे पण त्याचं दृश्य तत्काळ सोपं होतं. केव्हा? जेव्हा आपण पूर्ण समर्पित भावाने त्याची सेवा करतो आणि तो आपल्या दोघांचं आहे, भक्त आणि भगवंताचं जेव्हा फ्रिक्वेन्सी मॅच होतात, जेव्हा चालणं बोलणं चांगलं चाललं, सगळं काही व्यवस्थित होऊन जातं, तेव्हा भगवंत मिळतो आपल्याला. मन पूर्ण शुद्ध झाल्यावर. शुद्ध मनच शुद्ध परमात्म्यात विलीन होईल ना, शुद्ध जीव शुद्ध परमात्म्यात विलीन होईल ना. दोन विलग गोष्टी एकमेकांमध्ये मिसळणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे. पण हे पण उदाहरण, याला पण मर्यादा आहे. दुजे वेळा जे खूण स्वामी प्रतापे की त्याच्याशी एकरूप झाल्यावर आपल्याला ते कळू शकतं. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. 200. कळे आणि आकळे रूप ते ज्ञान होतं, आपल्याला ते ज्ञान झालं, भगवंतांनी ते ज्ञान करून दिलं तर आपल्याला त्याचं रूप कळतं, त्याचं ज्ञान होतं. तेथे आपली सर्व साक्षी जी अवस्था असते ती पण आटते, म्हणजे ती पण पलीकडे निघून जाते, आपण त्याच्याही पलीकडे चाललो जातो. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, की उत मन भगवंताशी एकरूप झालेलं मन तो कुंठित झाला. आता आपण काय सांगणार देवाबद्दल रे? कारण तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. कारण की त्या उन्मनी अवस्थेच्या पलीकडे, तुरीय अवस्थेच्या पलीकडे, निर्विकल्प समाधीच्या अवस्थेपलीकडे, त्याच्याही पलीकडे आपण गेलो तर आपल्याला राम सर्वत्र दिसतोच दिसतो. तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. 200. आणि ही अवस्था सगळ्यांनी अनुभवावी अशी समर्थांना अपेक्षा आहे. अपेक्षा इन the sense की त्यांची काकुळतीने आर्ततेने इच्छा आहे म्हणून त्यांनी हे सगळं सांगितलं, लोकांच्या भला करता. त्यांचं भलं झालेलंच आहे.
कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना, बहुता दिसा आपली भेट झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. 201. किरी खूप दिवसांनी 84 लक्ष योनी पार केल्यानंतर आता देवा तुझी भेट झाली, खूप दिवसांनी भेट झाली. आता द्वैत राहिलं नाही, मनात काहीच द्वैत राहिलेलं नाही. आणि त्यामुळे काय झालं, विदेहीपणे सर्व काया निवाली, की पूर्ण जीव श्रांत झाला, शांत झाला आणि विदेही अवस्थेमध्ये पूर्ण देह एकदम शांत झालेला आहे, मन शांत झालेलं आहे, जीव शांत झालेला आहे. असं वाटतं की वाह, आपलं जीवन धन्य झालेलं आहे. वाह. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. 202. आता ते प्राप्त झालंय तरी पण तुला प्राप्त झालेलं आहे मना, हे सगळं गुज आहे, हे गुप्त आहे, पण तरीही रोज तू प्रयत्न करत राहा. प्रत्येक क्षणाला अंतरी पाहिजे यत्न केले, आपल्या अंतरामध्ये सतत प्रयत्न करत राहा, सतत श्रवण करत राहा. म्हणजे स्वामीजी तर एवढे म्हणायचे की बिना श्रवण कोणी आत्मज्ञानी झाला होऊच शकत नाही. त्यांनी कमीत कमी त्याच्या मनातलं काहीतरी ऐकलेलं आहे, भगवंतांनी सांगितलं आणि त्यांनी ते श्रवण केलं आणि त्यामुळेच त्याला मुक्ती मिळाली. सदा श्रवणे पाविजे निश्चय अशी. चांगल्यात चांगले म्हणजे जे प्रवचन असतात, भागवत पुराण वगैरे जे सांगतात ते ऐकायचं, शांत सगळं चांगलं वालं. म्हणजे सदा श्रवणे पाविजे निश्चय असे, रामनाम ऐकायचं, भागवत पुराण ऐकायचं, वेद उपनिषद, चांगल्या सद्गुरूंचे, चांगल्या महाराजांचे वगैरे प्रवचन ऐकायचे. आजकाल तर यूट्यूबवर काय काय, यूट्यूब काय म्हणा, प्रत्येक कितीतरी असे सोशल मीडिया असतात त्याच्यात अवेलेबल असतील. धरी सज्जन संगती धन्य होसी. आणि त्यामुळे खरा सज्जन कोण आहे? भगवंत. त्याची संगत आपला झाली तर आपलं जीवन धन्य होऊन जाईल. 202. <clears throat> आणि हे दिवस रात्रीचा हे आहे खरं पाहिलं तर, ही साधना आहे. मना सर्वही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा, जयाचनी संगे महादुःख भंगे, जनी साधने वीण सन्मार्ग लागे. 203. हे मना, सगळ्या प्रकारचे संग आपल्या मनातून सोडून दे, की आपलं रोजचे कामं वगैरे व्यवस्थित कर, आपल्या मनातनं ते वाईट गोष्टी, वाईट शक्ती, वाईट विचार, सगळ्यांचा गोष्टींचा संग सोडून दे. अति आदरे सज्जनाचा धरावा. तो जो सज्जन भगवंत आहे त्याचा संग धर आपल्या मनामध्येच. त्यानंतर मग खरंच सत्संग मिळाला, सत्संगती मिळाली तर चांगलंच आहे. जयाचे निसंगे महादुःख भंगे, की जो सज्जन आहे त्याच्याशी आपण एकरूप राहिलो मनामध्ये तर आपलं महादुःख जे आहे पुनरपि जन्म पुनरपि मरणम, याच्यातनं आपण हे भंग होईल आहे आणि ती आपली जी सायकल आहे ती तुटून जायला आपल्याला मुक्ती मिळेल, कमीत कमी मोक्ष प्राप्त होईल, कमीत कमी आत्मज्ञान, कमीत कमी जे आपण म्हणतो ते सगळं होईल.
की जनी साधने विण सन्मार्ग लागे, की जनी आपलं मन जर का योग्य मार्गावर राहिलं तर आपण बरेचदा असं होतं की काही जण आहेत की त्यांना ते एक जण होते म्हणजे स्वामीजींकडे यायचे, ते म्हणायचे की माझं घर इतकं दूर आहे आणि माझी फॅक्टरी इतकी दूर आहे की मला जायला 4 तास, यायला 4 तास आणि 8 ते 10 तास काम करावं लागतं, मला 3-4 तासच झोप घेऊ शकतो मी, तर अशा वेळेला काय करू, कशी साधना करू? तर ते म्हणाले की त्यांना कमीत कमी रविवारी जेव्हा सुट्टी असायची त्यावेळेला ते स्वामीजींच्याकडे प्रवचनाला यायचे. अशा लोकांनी पण साधना करून आपली योग्य मार्ग आणि म्हणजे त्यांना गती मिळालेली आहे जीवनामध्ये बघा. आणि बरेचदा खरी साधना ही मनातच असते. आपण बॉडीने ध्यानाला बसलो आणि मन तिकडे हिंडून राहिलं आहे. ती त्या मुलांची गोष्ट सांगितली होती ना की एक मुलगा प्रवचनाला गेला आणि एक मुलगा गेला काहीतरी खेळायला की काहीतरी खेळायला गेलेला होता, तो खेळता खेळता त्याला प्रवचन आणि देव आठवत होता, पण हा इथे होता त्याला खेळ आठवत होता. तर खरी संगती कोणाला घडली तर याच्यावर त्यांनी सांगितलं होतं की जो खेळायला गेला पण ज्याचं लक्ष भगवंताकडे आहे त्याला खरी सत्संग त्याला घडला. तर असं होऊन जातं. साधने वीण सन्मार्ग लागे, की साधना करून आणि साधना विण पण आपण सतत 24 तास भगवंताच्या पायाशी नतमस्तक राहतो, सतत आपण त्याचंच कार्य करत राहतो. आणि तेव्हा लक्षात येतं की प्रत्येक काम हे भगवंताचंच आहे, त्यांनी शक्ती दिली म्हणूनच आपण बोलतो, चालतो, वागतो, आहे की नाही? त्याच्या इच्छेनेच बोलतोय, तोच बोलवून घेतोय. सन्मार्गावर आपण लागतो मग त्यावेळेला. महासंघ हा सर्व संघास तोडी, महासंघ हा मोक्ष तात्काळ जोडी, महासंघ हा साधना शीघ्र सोडी, महासंघ हा द्वैत निश्चय समोडी. 204 की महासंघ भगवंताच काहीतरी इथे हे चूक आहे, ठीक आहे, काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक आहे, काय हरकत नाही. मनासंघ हा सर्व संघास तोडी, मनासंघ हा मोक्ष तात्काळ जोडी, मनासंघ हा साधना शीघ्र सोडी, मनासंघ हा द्वैत निशेष मोडी, असं पाहिजे इथे. ठीक आहे. मना हा सर्व संघ जो आहे भगवंताशी एकरूप राहिला तर बाकीचे संघ तुटून जातील आणि सतत मोक्ष सतत आपला जोडून राहिलाय आणि सगळ्या साधनांचं जे फलित आहे ते फलद्रूप होऊन जाईल. मनासंग हा द्वैत निशेष मोडी, हा द्वैत जो भाव आहे, मी आहे, देव आहे, असं आहे, तसं आहे, तो पूर्ण द्वैत भावाच्या पलीकडे आपण चालवतो, सगळं तुटून पडेल आहे. आणि सगळं तुटून पडल्यामुळे राहिलं काय?
की म्हणजे एक अत्यंत जबरदस्त उदाहरण द्यायचं की आपण देह सगळ्यात शेवटी घेऊन गेला आहे, देहाला जायला, मग आपण ती जी ज्याच्यावर घेऊन गेलेलो असतो ते पण मोडून टाकतो, तेही जाळून टाकतो वगैरे वगैरे. तर साधना पण त्याच्यासारखी आहे की आपल्या त्या जीवाचा अंत होऊन भगवंतात समर्पित होण्यापर्यंत द्वैत भाव आहे. त्याच्यानंतर द्वैत भावाची गरज नसते आणि इतर गोष्टींची पण गरज नसते, एवढं लक्षात ठेवा. पण तिथपर्यंत पोहोचायला, तिथपर्यंत जायला आपल्याला साधनेची, सतत भगवंताच्या संघाची, रामनामाची, 24 तास 7 दिवस मनाने समर्पित राहायची अत्यंत आवश्यकता आहे. मगच आपल्याला योगी होऊन, भक्त होऊन भगवंताची सेवा करता येईल, किंबहुना आपण त्याच्याशी सतत एकरूप राहू शकू. खूप जबरदस्त. त्याकरता 24 तास 7 दिवस प्रत्येक हृदयाच्या ठोकानी, प्रत्येक श्वासागणी, प्रत्येक डोळ्याच्या वर झापीने, प्रत्येक कर्मात, प्रत्येक ठिकाणी असं अलर्ट, अवेक, कॉन्शियस राहून, सतत जागृत राहून, सतत व्यवस्थित राहून प्रत्येक क्षणी भगवंताची सेवा होते आहे, भगवंताला आपण समर्पित होत आहे, असं पहिल्यांदा साक्षी भावाने, नंतर मग पूर्ण समर्पित भावाने आपण करायला पाहिजे. द्वैत राहतच ना, अद्वैतच राहतं सर्वत्र. आणि ती अवस्था सगळ्यांनी उपभोगावी. कमीत कमी मोक्ष मिळावा, कमीत कमी आत्मज्ञान मिळावं, कमीत कमी ब्रह्मज्ञान मिळावं, याच्याकरता हे सगळं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींची आपल्या बॉडीची पण गरज पडत नाही या शब्दात ते सांगतायत. द्वैत निश्चयामुळे की देहा कसा आहे की तो चौघजण उचलून घेऊन जाणार, त्याला जाणार सगळं होणार आहे, तिथपर्यंत देहाची आवश्यकता, त्यानंतर त्याची पण गरज नसते, इथपर्यंत बोललेले आहेत. ठीक आहे. तर त्यामुळे आपण माणूस म्हणून जन्माला आलो तर कमीत कमी मोक्षप्राप्ती करावी, कमीत कमी मुक्ती मिळवावी, कमीत कमी आत्मज्ञान, कमीत कमी योगी सगळं व्हायचा प्रयत्न करावा, असं समर्थ काकुळतीने म्हणतात. आणि नंतर मग आपल्याशी ते विदा लेते, म्हणजे ते म्हणतात की बघा बाबा याचं फळ काय मनाच्या श्लोकांचं, ते पण ऐकून घ्या. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्ती भोगी. 205. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे हे 205 श्लोक जे आहे ऐकल्यावर आपल्या मनातले, आपल्या जीवनातल्या ज्या गोष्टी भगवंताकडे जायच्या आड येतात त्या सगळे दोष निघून जातात. हे मात्र सतत आचरणात आणायला पाहिजे, सतत ऐकायला पण पाहिजे असं ते म्हणतात. श्रवण सतत घडायला पाहिजे, मनाला सतत शुद्ध ठेवायला पाहिजे.
आणि मग काय होतं, मतिमंद ते साधना योग्य होते. जे मतिमंद आहेत की खरं पाहिलं तर खूप जण अतिहुशार पण असतात, पण त्यांना पण मतिमंद म्हणतात, कारण की त्यांची बुद्धी या मार्गावर आली तरच ते त्यांचं मतिमंदत्व निघून जातं. ते साधना योग्य होते, मग ते साधनेला योग्य होतात. कोणती साधना? भगवत प्राप्तीची साधना. कमीत कमी मोक्ष, मुक्ती, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान जे काय कमीत कमी जे असतं त्याच्याकरता योग्य होतात, त्याच्या प्राप्तीकरता योग्य होतात. जशी आपली एंट्रन्स परीक्षा असते, अच्छा तुला इंजिनिअरिंगला जायचं का मग IITला द्यावं लागेल, अच्छा तुला मॅनेजमेंटला जायचं का मग तुला कोणती तरी मॅनेजमेंट एंट्रन्स द्यावी लागेल, अच्छा तुला डॉक्टर व्हायचं का मग डॉक्टरची एंट्रन्स परीक्षा द्यावी लागते. तशी मन शुद्ध केल्यावर बाकीच्या साधनेला आपण योग्य होतो. सरळ सरळ आहे, साधना योग्य होते. मन शुद्ध मन चंगा तो कठौती में गंगा, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्यंगी. मग हळूहळू ज्ञान आणि वैराग्य आणि सामर्थ्य आपल्या अंगात यायला लागतं. म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. आणि मग तो दास असतो, जसे रामदास आहेत तो पण दास होऊन जातो रामदासांसारखा, आणि तो विश्वासाने नित्यमुक्त अवस्था भोगतो. किती सुंदर, काय म्हणजे सामर्थ्याने म्हटलेलं आहे त्यांनी. म्हणे दास विश्वासता पाहिजे मुक्तिभोगी. 205. जय जय रघुवीर समर्थ. चला आपण असं सुंदर प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक कर्मात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक काळी भगवंताच्या स्मरणात, भगवंता तू मला जन्म दिलाय तर त्याचं मी योग्य उपयोग घेऊन, त्याचा मी योग्य उपयोग करून तुला समर्पित होणार आहे, आणि तू मला ते जे आत्मज्ञान आहे, ती जी मुक्ती आहे ती तू मला कमीत कमी मिळवून दे आणि तुझ्याशी एकरूप ठेव, मला या सगळ्यांच्या पलीकडे घेऊन चल आणि माझ्याकडनं योग्य ते काम करून घे, अशी प्रार्थना करायची. आणि त्यांनी गॅरंटी दिलं की विश्वासामुळे तुम्ही नित्यमुक्त राहू शकता, तशी अवस्था तुम्ही सतत विदेहीपणे उपभोगू शकता अख्ख्या जन्मभर, आणि सतत साधनारतच राहायचं मात्र जीवनभर. ठीक आहे. असा त्यांनी जो विश्वास आपल्या मनात दिलेला आहे त्याच विश्वासाने आपण मनाचे श्लोक इथे समर्थ रामदासांकडनंच आपण ऐकले, त्यांनाच आपण समर्पित करूया आणि जय जय रघुवीर समर्थ म्हणूया. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया, जेणेकरून स्वानंदबोध पाटण, आनंदवन भुवन, रामराज्य हे सगळं आपल्या आचरणातील आणि सर्वत्र आपल्या आत बाहेर दिसायला लागेल. धन्यवाद.